पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका बसमध्ये एका मुलीवरती बलात्कार झाला आणि त्यानंतर अनेक बरेच प्रश्न तयार झाले. पोलीस प्रशासनाचा लोकांना कुठं धाक राहिलाय का नाही असा प्रश्न पडतो. गृहमंत्री Devendra Fadnvis हे गेले कित्येक वर्षे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. मध्यंतरी एक महाविकास आघाडीचा पिरियड सोडला, ठराविक 2-2.5 वर्षाचा पिरियड सोडला, तर त्यानंतर त्याआधी 2014 पासून 2019 पर्यंत आणि त्यानंतर 2022 शिंदेंनी ज्यावेळी बंड केलं त्यानंतर आत्तापर्यंत गृहमंत्री हे Devendra Fadnvis आहेत. Devendra Fadnvis यांच्या काळामध्ये ही गुन्हेगारी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली कशी, यात हा प्रश्न सर्वांना पडायला हवा. खरं तर कुणीच गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना दोषी ठरवत नाही. ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण असो किंवा अन्य काही राज्यातली प्रकरणं असोत, गृहमंत्र्याला कुठंही जबाबदार धरलं जात नाही. पोलीसच हप्तेखोर असतात, पोलीसच हप्ता खाऊन अनेक इलिगल कामांना सपोर्ट करतात, पोलीसच एखाद्या हत्या प्रकरणात सहभाग असतात किंवा गुंडांशी संगनमत केलेले असतात. हे काय आता लपून राहिलेलं नाही आहे. अनेक पोलीस वर्दीतले लोक हे सुद्धा करप्ट आहेत आणि त्या असेच पोलीस लोक जास्त झाल्यामुळे कदाचित कुठंही जे कोण लोक पीडित आहेत त्यांना न्याय मिळण्याची अपेक्षा दूर दूरपर्यंत दिसत नाही. Devendra Fadnvis यांच्या कारकिर्दीमध्ये गृहमंत्रीपद जेव्हापासून त्यांनी त्यांच्याकडे आहे त्यावेळेपासून आत्तापर्यंत कुठल्या एका तरी गुन्हेगाराला लॉजिकल एंड झाला आहे आणि त्या गुन्हेगाराला सजा मिळाली असं फारसं कुठं झाल्याचं ध्यानात येत नाही किंवा लक्ष कुठं दिसत सुद्धा नाही, आठवत सुद्धा नाही की Devendra Fadnvis हे गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या पोलिसांनी योग्य तो तपास केलेला आहे आणि त्यामुळे एखाद्या गुन्हेगाराला योग्य ती सजा झालेली आहे असं आपल्या पाहण्यात कुठेही नाही. पण त्याच वेळी मात्र अनेक इतर पक्षातले लोक त्यांच्या मागे ज्यावेळी चौकशी यंत्रणा लागतात त्याचा मात्र लॉजिकल एंड भाजपमध्ये येऊन झालेला आहे हे आपल्याला दिसून येतं. ED, CBI, income tax अशा अनेक यंत्रणांच्या माध्यमातून अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या मागावर लागून ते पुढारी लोक शिवसेना किंवा BJP ह्या पक्षात येईपर्यंत किंवा ते पक्ष फोडून घेऊन भाजपपर्यंत जाऊपर्यंत त्यांचा लॉजिकल एंड झालेला आहे, अशी प्रकरणं आपल्याला ठळकपणानं दिसतात.
मात्र कुठंही एखाद्या सर्वसामान्य पीडित व्यक्तीला न्याय मिळाल्याचं दिसत नाही Devendra Fadnvis यांच्या काळामध्ये. आणि ह्या सर्वच गोष्टींचा कुठंतरी गुन्हेगारी विश्वावरती परिणाम होतो आणि गुन्हेगार नरडावतात, आपलं कोण काय वाकडं करणार आहे, हा एक त्यांच्यात कॉन्फिडन्स येतो की आपलं काहीच वाकडं होणार नाही. त्यामुळे गृहमंत्री Devendra Fadnvis यांचा राजीनामा देखील मागायच्या भानगडीत कोण पडत नाहीत. पूर्ण विरोधी पक्ष तर फडणवीसांना सरेंडर झाला की काय अशी परिस्थिती आहे. रस्त्यावर देखील कोणी उतरत नाहीत. दिल्लीमध्ये जेव्हा निर्भया बलात्कार प्रकरण झालेलं होतं त्यावेळी मेणबत्त्या किती पेटत होत्या आणि गावोगावी काय रोष होता. दिल्लीमध्ये बलात्कार झाला होता पण आपल्या महाराष्ट्रात सुद्धा गावोगावी मेणबत्त्या पेटवल्या गेल्या होत्या. तो मेणबत्ती संप्रदाय आज कुठे आहे हा खरा प्रश्न आहे. आज लोक कुणीही ह्या प्रकरणांकडे किंवा गांभीर्याने घेत नाहीये किंवा ढुंकूनही बघत नाहीये. कोण कोणासाठी न्याय मागायला वेळ नाहीये अशी परिस्थिती लोकांवर आलेली आहे. महागाई, रोजचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, अशा सगळ्या प्रश्नातून लोकाला स्वतःमध्ये जे लक्ष घालायचं आहे त्यातून सोडून ह्या सामाजिक गोष्टींसाठी द्यायला वेळ नाही. त्यामुळे रस्त्यावर सुद्धा कोण येत नाही. त्यामुळे ह्या भाजपचं इतकं फावलेलं आहे, त्या भाजपच्या गृहमंत्र्याला कुणी जाबच विचारत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात काहीही कुणालाही पीडित व्यक्तीला न्याय मिळण्याची अपेक्षा सुद्धा ठेवता येत नाही. आता अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्यामध्ये अक्षय शिंदे हा कुठे गुन्हेगार आहे हे साबित अजून सुद्धा झालेलं नव्हतं. मात्र पोलिसांनी फेक एन्काउंटर केला आणि तसा तो रिपोर्ट सुद्धा आला. तो देखील कसा काय आला हे देखील लक्षात येत नाही. त्यामध्ये कुठंतरी महायुतीच्या अंतर्गत धुसफूस आहे की काय असा प्रश्न पडतो. बऱ्याचदा त्या अक्षय शिंदेचा ज्यावेळी फेक एन्काउंटर केला गेला त्यावेळी बदलापुरा वगैरे वगैरे असे डिजिटल बोर्ड लावून Devendra Fadnvis आंचा गौरव करण्यात आला. मात्र संतोष देशमुख यांच्या प्रकरणात कधीही त्यांनी बदलापुरा केलेला नाहीये. उलट चंद्रशेखर बावनकुळे हे जे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते प्रकरण लावून धरणाऱ्या सुरेश धसांना त्यामध्ये बदनाम केलं त्यांनी. अर्थात सुरेश धस यांची सुद्धा मुंडेंच्या सोबत भेट घेणे ही चूक होतीच, मात्र ती चूक हायलाईट करून 4.5 तास बैठक झाली हे बोलून कुठेतरी सुरेश धसांना देखील ह्यातून त्यांचं निष्क्रिय होणं कुठेतरी लोकांच्या नजरेत त्यांना पाडण्याचं काम ह्या चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं. आणि भाजप कुठंतरी पीडित व्यक्तीला, पीडितेला न्याय देईल ही अपेक्षा करणं देखील गैर आहे असंच दिसतं. त्यामुळे हे राज्य असंच पुढं हे यामध्ये बलात्कार, खून, कोयता गँग, ड्रग्ज, दारू, बनावट दारू, गुटखा तस्कर, काय वाटेल ते जे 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 गुन्हे म्हणाल ते घडत आहेत आणि ते घडत राहणारच आहेत. आणि सगळे सर्वसामान्य लोक हे आपला जीव तेवढा व्यवस्थित राहिला तर ओके, बाकी दुनिया काय पेटती पेटू दे ह्या निष्कर्षापर्यंत पोचलेले आहेत. त्यामुळे हे दिवसेंदिवस गुन्हेगारांचं प्रस्थ हे वाढत जाणार आहे आणि उद्या हेच गुन्हेगार लोक राजकारणात येऊन आपलं राज्य चालवणार आहेत ह्याबद्दल आमच्या मनामध्ये तरी काही शंका नाही. आता हे जे बलात्कार प्रकरण झालेलं आहे त्यामधील त्या बलात्कार पीडितेला न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया Devendra Fadnavis आंच्या बद्दलच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा. धन्यवाद. Thank you.